फोन कर.
हां, हां, बोला सर, बोला, बोला सर.
बाबा, जेवण झालं का नाही?
हॅलो. हां सर, काय म्हणला?
जेवण झालं का नाही?
नाही ना. <laughs> रात्री पण नाही झालं.
प्रशिक्षणार्थी
रात्री पण नाही झालं आणि दिवसभर पण नाही झालं.
बाबा, तुम्हाला आणि
आज जरा थकले गाडी.
प्रशिक्षणार्थी बांधवांना निमंत्रण आहे. छानपैकी गरम खिचडी आलेली आहे. आईने ताट आणून ठेवलेलं आहे. मी सर्वांना जेवणासाठी आमंत्रित करतो.
मी श्रावण केला सर परवा.
म्हणजे बाबा?
श्रावण महिना धरला होता मी श्रावण.
हा.
सकाळपर्यंत खिचडी खाणार 9 वाजता.
बरं.
खिचडी खाऊन उपवास धरणार.
मग आता सध्या श्रावण झालं नाही का आणखी?
मग खिचडी खाऊ सर ऐका ना, सकाळी 9 वाजता मी खिचडी खाऊन उपवास धरणार.
श्रावण झालं? हा. हा.
एक अर्ध्या तासामध्ये लगेच जेवण आणणार आणि उपवास सोडणार.
बरं.
आणि पुन्हा आणि परत खिचडी खाणार, परत उपवास धरणार.
नाही, आमची खिचडी म्हणजे आपली साधी तांदूळाची खिचडी आहे. मी उपवास धरतच नसतो बाबा. मला ते उपाशी राहणं नाही.
मी पण नाही
खरं मला मला तुम्ही उपोषण केलं आता उपोषण केलं.
तर महत्वाचा एक विषय तुम्हाला सांगायला मला एक सांगायचं आहे अजून एक जाता जाता की जे अभिलाल दादा देवरे जे आहेत ते नंदुरबार मध्ये आता उपोषणला बसलेले आहेत. त्या संदर्भात सर्व प्रशिक्षणाला माझी विनंती आहे. मी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मला जरा तिथं पोहोचायला लेट होतंय, पण तिथं जे गांभीर्य घेतलं जात नाही त्या ठिकाणी, त्या संदर्भात एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण आहे. तर तिथं गांभीर्य का घेतलं जात नाही याचं एक कारण मला अजून समजत नाहीये. तर तिथं जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी थोडं सपोर्ट देणं अत्यंत गरजेचं आहे. तिथं जे मेडिकल डिपार्टमेंट येतं ते अहवाल जो आहे तो कसा देतो, म्हणजे कसा देतात सरकारला, ते देखील बघणं गरजेचं आहे. कारण 2-3 दिवसानंतर किंवा 4 दिवसानंतर जेव्हा तब्येत खालावती तेव्हा सलाईन असेल किंवा मग तिथून त्यांना दवाखान्यासाठी घेऊन गेलं जातं. अशाही गोष्टी त्या ठिकाणी घडतात. पण तसं तिथं काही घडत नाहीये. तर तिथं नेमकी काय परिस्थिती आहे किंवा तिथं काय चालू आहे, तिथे जे प्रशिक्षणार्थी कोण असतील तर त्यांनी जरा थोडी डॉक्टरशी संपर्क करत असताना त्यांनी रक्त चेक करतात, लघवी घेतात ते चेक करतात किंवा बाकीच्या गोष्टी म्हणजे साखर अंगातली किती झाली आहे, किती कमी आहे ते बघतात. ह्या सगळ्याचा रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट आपण त्यांच्याकडून घेऊन तो आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर टाकला किंवा तर ते फार बरं होईल. कारण त्याच्यावरून आपल्याला समजून येते की सरकार किती गांभीर्य आहे किंवा गांभीर्य घेते का नाही घेते ते.
बरोबर.
कारण 2 दिवसानंतर साखर कमी होते सर, म्हणजे साखर अंगातली जी आहे ती कमी होते. तर तिथं तसा रिपोर्ट जातोय का नाही जातोय. साखर जर बरोबर जात असेल तर सरकार तुमच्याकडे बघणार नाही सर.
हम्म.
जेव्हा आपण जेवण खाणार नाही, फक्त पाणी पिलं, जरांगे पाटील साहेब पाणी पित होते आता सर, पण माहित असेल तर.
नाही, साखर तर
म्हणजे पाणी जरी पित असलं माणूस तर ते पाणी तेव्हा त्याग करतं, तेव्हा मग खरी त्रासाची सुरुवात होते.
बरोबर.
आणि जेव्हा सरकार ह्या गोष्टीवरती गांभीर्य विचार करतं की तसं तिथं तिची परिस्थिती त्या ठिकाणी डॉक्टर लोक रिपोर्ट देतात का, का चुकीचे देतात, ते देखील बघणं अत्यंत गरजेचं आहे. कारण डॉक्टर लोकांच्यावरती जे क्वेश्चन मार्क म्हणतो आपण, कारण 9 दिवस झाले तिथं
नाही, साखर तर कमीच होऊन राहिली, कारण की जसे जसे प्रशिक्षणार्थी गायब होऊन राहिले तस तसा गोडवा कमी होऊन राहिला, त्याच्यामुळे सरकारपर्यंत साखर तर काही पोहोचणारच नाही.
आंदोलन चालूच आहे.
फक्त सरकारनं काहीतरी गोड निर्णय देऊन आमच्या आयुष्यामध्ये, आता प्रशिक्षणार्थींच्या आयुष्यामध्ये काहीतरी साखर टाकावी, गोडवा निर्माण करावा, अशी एक अपेक्षा आहे. आदरणीय तुकाराम बाबा 7 तारखेपासून जात आहे, तर निश्चित आपल्या आंदोलनाला 100% यश येईलच अशा.
जाताना सर, जाताना मी पहिली गोष्ट म्हणजे जाताना जर 7 तारखेपासून जर प्रशिक्षणार्थी माननीय श्री मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचे जे विद्यार्थी म्हणून काम करत आहेत ते देवरे साहेब, त्यांच्याकडे जाणार आहे मी 7 तारखेला पहिला, आणि मग तिथून मुंबईला, तसंच मी मुंबईला नाशिक मार्गे मुंबईला जाणार आहे.
बर बर बर.
म्हणजे माझं प्लॅनिंगच आहे, कारण 7 तारखेला माझं पूर्ण इथलं काम संपतं, कार्यकाळ माझा इथला संपतो आणि मग मी तिथं मुंबईच्या दिशेनं जाणार आहे. अजून कोणाला काय प्रश्न असेल?
निश्चितच आपण या 2-3 दिवसाच्या कार्यकाळामध्ये पुन्हा आपण एकदा बाबांशी ज्या ज्या वेळेला वाटलं त्या त्या वेळेला
ना, पण आता झालं ना सर, आता मला सांगायला काही उत्तर नव्हतं ना सर माझ्याकडं. म्हणजे तुम्ही मला प्रश्न जरी विचारले असते काय करणार आहे किंवा काय, तुमच्या पुढेच मी फोन लावले ना सगळ्या आमदार सरांना वगैरे.
हो.